कोकणवासीय चाकरमान्यांना आपल्या गावी श्री गणेश उत्सव सणासाठी वेळेवर व सुरक्षित पोहोचता यावे यासाठी शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे सर्वसामान्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघात मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथमधून रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी शिवसेना पक्ष निरीक्षक व माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी 5 एसटी बस सोडण्याचे उत्तम आयोजन केले होते. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी 5 बस एसटी बसेस भक्ती शक्ती चौक, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथून सोडण्यात आल्या. सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरी, खेड, चिपळूण, महाड, पोलादपूर या ठिकाणी जाणाऱ्या चाकरमान्यांची दरवर्षीप्रमाणे उत्तम व विनामूल्य व्यवस्था केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे तसेच जनसामान्यांसाठी उपयुक्त योजना यशस्वीपणे राबविणारे महाराष्ट्र राज्याचे सर्वसामान्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व ऋण व्यक्त केले. तसेच बस सेवेचा अंबरनाथमधील कोकणवासीय गणेश भक्तांना लाभ मिळवून देण्यासाठी माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी प्रामाणिक प्रयत्न केल्याबद्दल बस प्रवाशांनी शाल श्रीफळ देऊन आभार व्यक्त केले. कोकणात जाण्यासाठी धुळे बस आगाराच्या गाड्या घेऊन आलेले बस चालकांची जेवण व्यवस्था करण्यात आली होती. सुरक्षित व सुरळीत प्रवास व्हावा या हेतूने बस चालकांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. यावेळी सुभाष साळुंके यांच्या आदरातिथ्याने बस चालक भावूक झाले होते. सणासुदीला झालेल्या बस संपाची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेऊन त्वरित बस कामगारांना पगारवाढ जाहीर केली. त्याबद्दल आभार व्यक्त करून महाराष्ट्राला पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री लाभावेत अशी जाहीर भावना व इच्छा व्यक्त केली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मुद्रित केलेली आरतीची पुस्तके गणेश भक्तांना भेट देण्यात आली. शिवसेना महिला आघाडी व संवाद फाउंडेशन अध्यक्षा विशेष कार्यकारी अधिकारी सुवर्ण साळुंके, सुनंदा मांढरे, मनीषा मसने यांनी बसचे पूजन केले. सुभाष साळुंके यांनी ज्येष्ठ नागरिक शिवसैनिक यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून घेतले. सर्व बसमधील प्रवाशांना गणेश उत्सव सणासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रवाशांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शाखा प्रमुख संतोष जंगम, भूषण कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत फाळके, कुर्डुवाडीचे माजी नगरसेवक संभाजी सातव उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.